दक्षिण SOLAPUR तालुक्यातील धोत्री गावामध्ये तब्बल आठ फूट लांबीचा अजगर आढळला आहे. सर्पमित्रांनी अजगराला पकडून वनविभागाच्या ताब्यात दिले आहे. या अजगराचे वजन सात किलो सहाशे ग्रॅम इतके आहे. धोत्री येथील गोकुळ शुगर कारखाना परिसरात असलेल्या वनविभागाच्या जागेत कारखान्याचे कर्मचारी विद्रवान गजधाने हे उपहारगृहात जात होते. त्यावेळी त्यांना काहीतरी हालचाल करत असल्याचे दिसून आले. जवळ जाऊन पाहिले असता तो अजगर असल्याचे त्यांना दिसले. त्यांनी याची माहिती गावातील सर्पमित्रांना दिली. सर्पमित्रांनी वनविभागाचे कर्मचारी बसवराज हिरोळे यांच्या ताब्यात अजगराला सोपविले. दरम्यान अजगराला पकडण्यासाठी सर्पमित्र गेले असता तो आक्रमक झाला होता. त्यामुळे अगदी सुरक्षितपणे पकडणे गरजेचे होते. सर्पमित्र प्रशिक्षित असल्याने त्यांनी काही वेळातच अत्यंत शिताफीने अजगराला पकडले. हा अजगर आठ फूट लांब तर सात किलो सहाशे किलोग्रॅम इतका वजनाचा होता. सर्पमित्र नागनाथ बिराजदार, अमोल बिराजदार, मल्लिकार्जुन हिरोळे यांनी या बचाव कार्यात सहभाग घेतला.
धोत्री, तालुका दक्षिण SOLAPUR येथील गोकुळ शुगर कारखान्यामध्ये रविवार दिनांक एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक आठ वाजता अजगर साप आढळलेला आहे. तेथील कर्मचारी श्री विद्वान गजधाने यांनी आम्हा सर्पमित्रांना अमोल बिराजदार, नागेश बिराजदार व मल्लिकार्जुन हिरोळे यांना फोन केले असता आम्ही तातडीने त्या घटनास्थळी पोहोचलो.
घटनास्थळी पोहोचल्यानंतर पंधरा मिनिटाच्या अथक परिश्रमानंतर त्या सापा अजगर सापाला आम्ही सुरक्षितपणे रेस्क्यू केले.
तर दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही अ, येथील वनरक्षक बसवराज हिरोळे यांना घटनास्थळी बोलवून आणि SOLAPURचे नाग फाउंडेशन आणि वाईल्ड लाईफ कन्झर्वेशन या टीमला बोलवून आम्ही वन विभागाच्या ताब्यात तो अजगर सापाला सुपूर्द केला.